नमस्कार, आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर मग पाहूयात आजची महत्त्वपूर्ण अपडेट. यापूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला देखील विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. पेन्शनधारकांच्या बाजूने महत्त्वाचा निर्णय, पेन्शनधारकांना मिळणार 8% व्याजाने नुकसान भरपाई. चला तर मग पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. लाखो पेन्शनधारकांसाठी RBIने एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळणार नाही तर आता व्याजासह नुकसान भरपाई द्यावी लागेल. RBIने याबाबत देशभरातील सर्व बँकांना स्पष्ट आदेश दिले आहेत. पेन्शन मिळण्यात उशीर, बँकेला भरावा लागणार 8% व्याज. नवीन नियमानुसार जर एखाद्या बँकेने वेळेत पेन्शन जमा केली नाही तर त्या रकमेवर पेन्शनधारकाला दरवर्षी 8% व्याजाने नुकसान भरपाई बँकांनी स्वतःहून संबंधित खात्यात जमा करणे बंधनकारक करण्यात आले आहे. पेन्शन देयकं लवकरात लवकर पूर्ण करा. बँकांनी RBIच्या अतिरिक्त आदेशाची वाट न पाहता तात्काळ पेन्शनचे पूर्ण देयकं पात्र लाभासह जमा करावे, अशी सूचनाही करण्यात आली आहे. RBIने पेन्शनधारकांसाठी दिलासादायक पाऊल उचलण्यात आले आहे. RBIच्या या निर्णयामुळे लाखो पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे बँकांकडून होणाऱ्या विलंबामुळे निर्माण होणाऱ्या आर्थिक अडचणी कमी होतील. त्याचसोबत पेन्शन वेळेवर खात्यात जमा केली जाईल. RBIचा हा निर्णय पेन्शनधारकांना फार महत्त्वाचा आणि दिलासादायक ठरणार आहे.